हॅलो, कसं वाटलं का फिरून?
छान वाटलं.
चांगलं वाटलं ना?
अवतार बघा.
वाशीला वाशीला गेल्यासारखं नाही वाटलं ना? बरं,
हा,
वाशीला गेल्यासारखं नाही वाटलं ना?
म्हणजे
गेल्या वेळेस वाशीला गेलतो ते.
तिथं नव्हतं एवढं व्यवस्थित.
तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर कसं वाटली मज्जा वाटली आज फिरून? कशी?
लय छान छान.
लय भारी. तर मस्तपैकी फिरले आम्ही आणि आता आम्ही आलो आहे पार्लरला. उद्यापासून घटस्थापना आहे, त्याच्यामुळं मग मला टाईम पण नाही भेटणार आणि उद्यापासून सुरू पण आहे जॉब, सुट्टी नाही आहे. तर त्याच्यामुळं म्हटलं की आता पार्लरला जावं. आईंचं त्यांचं झालं तर इकडं उतरा, पण आम्ही मागच उतरलो, त्यांना पलटी मारली. तर आता चला जाऊया आतमध्ये पार्लर. तर
म्हणजे
वाजते का नाही? तर मग
तोडती की काय?
नाही ग तेवढ्यात रुपालीला पण यायचंय. रुपाली येते पाठीमागून, तिला माहितीच नाही आम्ही इकडे उतरलेलो, पण तिने फोन केला, ताई कुठे आहे? म्हटलं आम्ही पार्लरला जाणार आहे आता, नंतर येणार.
येताना पुढं या जाता घरी येताना पुढं.
काय? हा, मग आम्ही आता तिला तिथून चालत यावं लागेल. आपल्या बरोबर उतरले असते तर झालं असतं ना. हॅलो, कशी आहेस? इकडं इकडे आहे मी. तर चला. अगं लय कसं तरी होतंय मला, अंग दुखतंय अगं पूर्ण.
काय ग? ए बाई, मी अंगावर नाचत नाही.
तो बघ आता. तसं नाही म्हणत ते, म्हणजे आता फिरायला गेलतो ना आम्ही, तर फिरून आल्यामुळे फार अंग दुखायला लागलं असं म्हणते मी.
असं असं म्हण चालेल.
हा असंच, मी काय दुसरं काहीच नाही बोलत आहे.
बस. काय म्हणते?
चला.
तर इथं आईंनी सांगितलं भाजी वगैरे घ्यायला, कारण तिकडं भाजी वगैरे घेऊन जायचं होतं, त्यामुळे आम्ही सगळी भाजी घेतली आणि आता निघालेलो आहे. इकडं तर रस्त्याने भरपूर गर्दी होती आज, कारण देवी पण येणार होते, त्याचं पण हे होतं आणि भरपूर ग गर्दी होती. तर गर्दीतून आम्ही चालत होतो. तर आईंनी इथं दळण घेतले. मला खूप वाटत होतं की त्यांच्याकडचं ओझं घ्यावं, पण मलाच बरं नसल्यासारखं झालं होतं. हात वगैरे दुखत होतं, डोकं वगैरे दुखायला लागलेलं आणि म्हणजे आज फिरून भरपूर मला हे झालं होतं, सनसनी आल्यासारखं. त्याच्यामुळं मग आई म्हटलं की नको मी घेते.
चल प्रीती.
आणि मला ना जड वगैरे घेतल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मला थोडासा दम वगैरे लागतो, त्याच्यामुळे आईंनी म्हटलं की मी हे घेते, तू तेच घे. तर आम्ही निघालेलो आहे घरी रुपालीकडे.
जाऊन आले, जाऊन आले पोरगी.
नाही, मला वाटलं चिकन आणलं की नाही.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही?
ती पिशवी बघितलीच नाही खाली.
मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर बघा, आता मी आयब्रोज केलेले, आयब्रोज केले म्हणण्यापेक्षा प्लकिंग केलंय. तर कसं दिसते, दिसते का चांगलं? तर आज आहे भाऊजींचा वाढदिवस, त्यानिमित्ताने आज आम्ही आलेलो आहोत इकडे. आम्हाला आज इकडच्या घरी इन्व्हाइट केलंय, बरोबर ना? कसं वाटलं फिरून?
लय पाय दुखले, पाय दुखले लय.
पाय तर दुखणारच ना, का नाही दुखणार पाय? तर लय पाय दुखले माझं, तर हे पूर्ण गेलं, तो हात पूर्ण गेला आणि मान दुखायला लागली.
खुबा, माझा खुबा.
बरं, मला असं वाटतंय मला ना बरं अचानकच हे होईल भरून.
आपलं तुम्ही गोळी आणून ठेवा.
जाता जाता घेईन ना आणि खाईन पण, कारण दुखतंय.
माझं हे दुखते.
ओके, आणि ह्यो हात पूर्ण दुखतोय,
तर माझी पट्टी असती ना, ती सगळं दुखते.
कारण आज मी ना रात्री मी सगळे भांडे वगैरे घासले. आज पाच गोदड्या धुतल्या एका दिवसात सकाळच्या पाच, त्याच्यामुळं पण माझं हे दुखत असेल. आणि त्यात आराम नाही केला, दुपारी आम्ही फिरायला गेलो.
नितीनला फोन लावून दे.
काय
नितीनला फोन लावून दे.
आराम नाही केला, डायरेक्ट गेलो फिरायला, त्याच्यामुळं पण झालं असेल, दुखत असेल. तर आता स्वयंपाक करायचा, इथं टोप आणलाय, बिर्याणी वगैरे बनवायची. ए तुझ्या
तर इथे चाललेली आहे आमच्या तीन जावांची नोकझोक. जेव्हा कधी आम्ही एकत्र येतो ना तेव्हा हे असं काही काही चालू असतं की मी त्यांच्यावर दादागिरी करते, ते माझं ऐकत नाही. प्रीती रुपाली ऐकते माझं, पण प्रीती मला विरोध करत असते. ते पण मज्जा मज्जाने असतं ऐकायला, ऐकतात दोघी पण, पण मज्जा मज्जाने विरोध नाही, तुम्ही असं केलं तर नाही, मी असंच करणार, असं ती नोजो नोकझोक असते, एक कॉमेडी टाईपची नोकझोक असते.
तू ते शिजायला टाक, मी बिर्याणीची तयारी करते.
मी काय करू?
कांदा बिंदा काप,
तू आमच्याकडे बघ.
डन.
कांदा काप.
चाकू बिकू ना.
नुसता दोन चाकू आहेत.
तू आहे ना जे ऐक ना,
आकाशला लावला होता ना? हा. ते उचले ना नितीन.
तू आहे ना जे तुला सांगेल ते कर. तू ते बारीक करायचं,
आणि सुक्का अर्धा करा. सुक म्हणजे पातळ करायचं.
सुक्क करायचं का पातळ रस्सा करायचा? काय
पातळ. कारण हा.
पातळ रस्सा ना, हा मग तू ते पातळ रस्सा तू कर.
म्हणजे भातात भातात कालवण सारखं खायला ना.
डन.
आणि तुला सांगितलं ना अद्रक लसूण पेस्ट कर, ते तू कर.
डन.
तुला हा मग हिला ते सांगायचं.
मी लसूण ते सोलून ठेवलाय.
नितीनला लाव मग. तुझ्या काय तुझ्या
तर आता तुम्ही म्हणाल की आताच उद्यापासून घट बसते तर घराची साफसफाई केली तरी पण तुम्ही नॉनव्हेज वगैरे का करताय? तर तुम्हाला सांगू का, आमच्या भाऊजींना नॉनव्हेज भरपूर आवडतं, त्यातल्या त्यात बिर्याणी खूप आवडते. त्यांनी ना अगोदरपासूनच सांगितलेलं की माझ्या बड्डेला तिकडं आल्यानंतर बिर्याणी बनवायची. खरं तर द दम बिर्याणीचा बेत होता, पण आम्हाला बाजारातून यायलाच भरपूर उशीर झाला, आठ वाजत आले. तर ते कधी तुम्ही ते मॅरिनेट करणार आणि कधी ते करायला लागणार, कारण मला इकडं परत यायचं होतं. समीक्षाला मी घरीच ठेवलं होतं, कारण तिचं स्टडी होता, एक्झाम होती, त्याच्यामुळे मग तिला अभ्यास करणं भाग होतं, कारण आज दिवसभर तिला अभ्यास करायला वेळच नाही भेटला. आणि त्याच्यामुळे मग ती रडायला लागली की मम्मा माझा अभ्यास आहे, मला करायचा आहे, उद्या मला पेपर आहे. तर तिला म्हणलं तू पप्पांबरोबर ये नंतर मागून. तर लवकर पण घरी जायचं होतं, कारण मग तिला तेच अभ्यास होता म्हणून. तर आता मग आमचे कामं इथं वाटून झालेली आहेत, कारण फक्त बिर्याणी बनवायची आहे. तर मग रुपाली म्हटली की मी शिजायला टाकते, मी म्हटलं मी बिर्याणी करते, बाकीचं चॉप चॉपिंग वगैरे काय करायचं असेल तर ते करते. आणि प्रीती म्हटली की मी कालवण बनवते, म्हणजे आम्ही तिला सांगितलं तू कालवण बनव म्हणून. तर हे सगळे कामं जे आहेत ती आम्ही वाटून घेतलेली आहेत एक प्रकारे. आणि त्यानंतर आमचं चाललेलं आहे गप्पा मारत मारत. आता ती आम्ही दोघींनी रात्रभर गप्पा मारलेल्या आहेत. तर सकाळी आम्ही भेटलो तिघीजणी, दुपारी ते पण एक एक व दीड वाजता भेटलो. त्यानंतर सगळा वेळ पूर्ण फॅमिलीबरोबर आणि मॉलमध्ये फिरण्यात गेला. त्यानंतर आम्ही आमच्या घरी गेलो. त्यानंतर रुपाली तिच्या घरी. आणि आत्ता एकत्र आमची निवांत अशी गाठभेट पडलेली आहे, ज्यामध्ये आम्ही गप्पा मार मारण्याचा प्रयत्न चालू आहे. काम करता करता गप्पा मारण्यासाठी आम्ही एक हे करतोय. तर प्रीतीला लागलेली तर भूक, तर ती खात होती थोडंसं काहीतरी. आणि त्याच्या अगोदर रुपालीने पण घरी येऊन आम्ही तिकडं एक थोडंफार नाश्ता वगैरे जेवण वगैरे करून मग आलो होतो. तरी पण या दोघींना भूक कशी लागते काय माहिती. तर आता चला, मला काही भूक अजून लागलेली नव्हती, कारण अजून टाईम होता. आणि त्यात एक ना गडबड झालेली आहे, ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर काय झाली ती, भाऊजींना केक आम्ही नंतर आणायला सांगितलेला, कारण आम्हाला माहिती आहे की आत्ता आम्ही, कारण इकडं आज भरपूर गरम होतं आहे आणि रुपालीकडे कसं फ्रीज वगैरे नसल्यामुळे ते केक जो आहे तो त्यांना सांगितलं की तुम्ही नंतर आणा, कारण आणल्या आणल्या केक फ्रीजमध्ये ठेवला की तो जसा आहे तसा राहतो. पण त्यांनी काय ऐकलं नाही आणि जे झालं पुढे ते मी तुम्ही तुम्हाला दाखवेलच काय काय झालं ते. तर मी बिर्याणीची तयारी कडाय करायला लागलेली आहे. आणि खूप दिवसानंतर म्हणजे एक वर्षानंतर तीन जावांची भेट झालेली आहे. जेव्हा रुपाली प्रीती आली होती तिच्या मिस्टरांच्या बड्डेला चालली ती गेल्या वर्षी, तेव्हा आमची गाठभेट पडलेली एकत्र असताना. त्यानंतर मी तिला जानेवारीमध्ये भेटायला गेले. मी गेल्यानंतर रुपाली पी आली नव्हती, तर मी गेला जाऊन आल्यानंतर रुपाली पुढच्या महिन्यात गेली, तेव्हा मी तिथं नव्हते. त्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही दोघी कर्जतला होतो, पण प्रीती काय तिथं नव्हती, कारण प्रीती तिच्या माहेरी होती. त्यानंतर मी पण ह्याला आले, बारामतीला आले काही कारणास्तव. आणि त्यानंतर मग आम्ही गावाला मुंबईला आल्यानंतर मला परत प्रीतीकडे जावं लागलं, तिचे पप्पा वारले तेव्हा. मग इथं आमच्या तिघींची भेट वर्षभरात झालीच नव्हती. त्याच्यामुळे मग एक कुठेतरी तो बॉन्ड जो आहे तो थोडासा हे झाला होता की आम्ही तिघीजणी भेटलोच नाही, मोबाईलवरती पण जास्त बोललो नाही. त्याच्यामुळे मग खूप मिस करत होते ह्या गोष्टी. तर परत एकदा त्या गोष्टी घडून आल्या. तिला मग त्याच गोष्टीसाठी आम्ही तिला बोलवलेलं की तू ये, कारण कुठे कुठे नाही का आपलं बॉन्ड जो आहे तो कुठेतरी मागे पडत चाललेला आहे. तर असं नाही होणार, तिघीजणी जरी एकत्र आले ना तर तो जसाच्या तसा तुम्हाला बघायला भेटणार. पण असतं काही गोष्टी की त्या फोनवर नाही बोलू शकत, एकत्र आल्यावरती आणि ती मज्जा जी आहे ती वेगळीच असते. भरपूर एन्जॉय केला. प्रीती आली, रुपाली, आम्ही एकत्र आल्यानंतर भरपूर एन्जॉय केला, भरपूर गप्पा मारल्या.
प्रीतीचं चाललंय कालवण.
कालवण चाललंय, कालवण.
ए, माझ्या पुदिन्याला टच नाही करायचा.
टच केला भाजीत पण गेला टच करून.
हे तुझं.
चला मी भांडे.
तर इथं चाललं होतं आमचं, तरी पण आवरायचं चाललं होतं गप्पा मारत मारत. प्रत्येकीकडे व्हिडिओ होता, कारण सगळ्यांना तो क्षण जो आहे तो आपापल्या मोबाईलमध्ये जो आहे तो कैद करायचा होता, आपापल्या ऑडियन्सला दाखवायचं होतं की आम्ही अशी मज्जा केली, आम्ही एकत्र आल्यानंतर असा असतो. ब भले आमचे किती मत वेगवेगळे असा नका, किती मतभेद झाले, किती काय झालं तरी पण आम्ही येताना सगळं राग वगैरे सगळं विसरून एकत्र येत असतो. कारण ज्या दिली ज्या घरी दिले तिथंच आपल्याला काही नाती बनवायची असतात आणि ती जन्मभरासाठी असतात, ह्यासाठी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. बड्डेचा व्हिडिओ पुढे आहेच, नंतर मी लगेच टाकणारच आहे नेक्स्ट. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.